नुतन वसाहत भागात जलवाहिनी फुटून हजारो लिटर पाणी वाया, स्थानिक नेते आणि माजी नगरसेवक जोमात, जनता मात्र कोमात, संजोग हिवाळे यांचं प्रतिपादन. पालिका अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमधून संताप. आज दिनांक सव्वीस रोजी शनिवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया गेलंय. शहरातील नुतन वसाहत भागात ही पाईपलाईन फुटली आहे. जालना शहराला जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. ती पाईपलाईन अंबड येथून शहरापर्यंत आलेली आहे. काल सायंकाळपासून नुतन वसाहत भागात पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया गेलंय. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनाही याची माहिती दिली गेली आहे, मात्र अद्याप ही पाईपलाईन दुरुस्त केली गेली नाहीये. त्यामुळे आधीच जालना शहराला पंधरा दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो, त्यात ही पाईपलाईन फुटल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. याविषयी स्थानिक नागरिकांनी स्थानिक नेते आणि माजी नगरसेवकांवर ताशेरे ओढले असून नेते मंडळी जोमात, जनता मात्र कोमात असल्याचं सांगितलंय. वारंवार शहराला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी वारंवार फुटत असल्यानं महानगरपालिकेचे आयुक्त आणि पाणी पुरवठा अधिकारी यांच्यात गलथानपणामुळेच वारंवार जलवाहिनी फुटत असल्याचा आरोप नागरिकांनी केला.
यामध्ये प्रशासनाच्या गलथान कारभा का- कारभारामुळे अधिकारी नुसतं एसीमध्ये बसून आहे आणि र- रोडवर काम करत नाहीये. मागील द- पाच सहा वर्षापूर्वी दोनशे कोटीची पाईपलाईन सहाशे कोटीमध्ये करून सुद्धा हे अशी पाईपलाईन फुटत आहे आणि वेळोवेळी दुरुस्तीचे बिल नुसतं कागदावरच टाकून हे उचलत आहे. यामध्ये मागील एकवीस दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत ऑडिट रिपोर्ट सुद्धा केले नाहीये नगरपालिकेने आणि महानगरपालिकेने. याच्यामध्ये सर्वस्व दोषी जो आहे संतोष खांडेकर आपले मा- आयुक्त आहे, यांनी आतापर्यंत वेळोवेळी कोणत्याही जालना शहरातलं लिकेज काढलेलं नाहीये आणि पंधरा दिवसापासून पा- पंधरा दिवसाला आड एकदा पाणी येतं. आता हे मागील एक बारा घंट्यापासून बारा वाजेपासून रात्री दुपारपासून पाणी वेस्टेज आहे. इथे पंधरा पंधरा दिवस लोकांना पाणी देत नाही. याचे जिम्मेदार कोण? याचा सर्वस्व जिम्मेदार माझ्या मते तरी महानगरपालिकेचे आयुक्त यांचं अ, यांची कार्य कार्यप्रणाली याला जबाबदार आहे आणि याला कुठेही जनतेसाठी कोणी अ, लक्ष देत नाहीये. आमचं असं म्हणणं आहे की ज- लवकरात लवकर ही लिकेज कधी काढले नाही काढल्यास तर आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने याच्याबद्दल तीव्र आंदोलन छेडू.
नाही, या ठिकाणी जे आहे स्थानिक नेते किंवा कुठले अं, नगरसेवक जे जे आहेत ते पण या ठिकाणी दुर्लक्ष लक्ष
नाही नाही आता स्थानिक नगर अं, नेते जे आहे, स्थानिक नेते, आता काही इलेक्शन नाहीये, त्याच्यामुळे ते काय सध्या अं, अधिकारी आणि रनिंग मागील नगरसेवक ते जोमात आहे आणि जनता कोमात आहे. तर जनतेने हे ठरवायचं आहे की आपल्या समस्याला कोण अडचण देतं, कोण समोर जातं आणि कोण आपल्या समस्या सो- सोडवतं, त्यांना निवडून देण्याची गरज आहे. आपल्या महानगरपालिकेमध्ये पाहिलं तर त्याच्यामध्ये सगळे स्थानिक नगरसेवक जे आहे का, तर अर्धे एटी पर्सेंट गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. जनतेने ठरवावं की हे नेते डबल त्यांना सभागृहात पाठवायचं का नाही पाठवायचं, हे जनतेने ठरवावं.
काय नाव आपलं?
संजय हिवाळे.